ジャオラミティカルトリガーズメジャーとのレーザー。 भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार हे नक्कीच तेवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये तिसऱ्यांदा हॅट्रिक म्हणून त्यानिमित्ताने महाराष्ट्रातील जनता निवडून देईल अशीच खात्री आज आपल्या सर्वांना आहे माझ्या सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रामध्ये अतिशय उत्साहवर्धक असं वातावरण सातत्याने पाहिलं आणि मला शंभर नाही हजार टक्के खात्री आहे की तेवीस तारखेला सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राचे आमदार हा आशिष देशमुख झाल्याशिवाय राहणार नाही मी देखील त्यानिमित्ताने जनतेला वचन देऊ इच्छितो की आमदार म्हणून माझी कामगिरी ही दमदार राहील आणि नक्कीच शेतकरी शेतमजूर दीन दलित आदिवासी शोषित पीडित महिला आणि विशेष करून आमच्या तरुण नवयुवकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी अतिशय चांगली कामगिरी करील परिणामकारक दमदार कामगिरी करील आणि त्या माध्यमातून आमच्या विधानसभेच्या जनतेला न्याय देण्याचं काम हे नक्कीच केल्याशिवाय राहणार नाही मागच्या तीस वर्षामध्ये सातत्याने सावनेर कळमेश्वर क्षेत्राला भकास व विनाशाकडे नेण्याचं काम केदारांनी केलं आहे आणि म्हणून परिवर्तनच नाही जबरदस्त परिवर्तन हे सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रामध्ये पुण्याच्या नक्कीच याच्यावर आज आपण पाहाल ती एक लाट त्यानिमित्ताने परिवर्तनाची जबरदस्त परिवर्तनाची सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रात आहे मी निवडणुकीला माझ्या विजनसह ॲजेंडासह आणि दूरदृष्टी ठेव ठेवून समोर जात आहे माझ्या ॲजेंडावर लोकांनी विश्वास ठेवून <coughs> या संपूर्ण भागाच्या काया कालट करण्यासाठी मतदान करतील आणि मला खात्री आहे की जे परिवर्तन होईल ते जनतेच्या भल्यासाठी झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या ह्या भागाला येणाऱ्या काळामध्ये सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राला संपूर्ण विदर्भातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये विकासाच्या दृष्टीने एक नंबर करण्याचं कार्य आशिष देशमुख नक्कीच करेल ताईचं नाव काय